नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर सध्या स्थितीला बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा काहीसा परिसर या भागातील मध्यम हलका पाऊस असून गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात हलका पाऊस राहील आणि कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद इकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील अचानक विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर मात्र बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, कानाकुंबी, अंजनेम, गोवा राज्याचा परिसर या बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव आणि महापणकुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. अंबोली, कडेगाव, पटेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, दिघळा, राधानगरी, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, गगनबावडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील.
रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. जसे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सायंकाळच्या दरम्यान राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज मलकापूर, ककरूड, परळा, संगरूळ इकडे मुसळधार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यातील किनी कोडाली आष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कागल, इस्पुर्ली, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, आजरा, नेसारी, आड्डाला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे रायबाग, हिडकल, कोडाची, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बेलरजत हलक्या पावसाचा अंदाज आहे. देसिंग, तासगावले मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील आणि मेढा, उडाले इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, ओसोटोपोट, चाकदेव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकांजन, सरवाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे मार्गो, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपणे मध्यम स्वरूपात राहील आणि महाबळेश्वर, घोगरे, महाडवर्धन, गोरेगावले मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच महाडवर्धन, गोरेगावले जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, देवरा, मोलदिक्सल जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे सासवड, जेजुरी, मारगाव, लोणी काळभोर, पुणे, दायरी, सुसगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबेकळवण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीच्या भागात राहील. पुनावळे, आळंदी, चाकण, शिंदे, खेड, पाबल, मंचर इकडे जोरदार स्वरूपात राहील आणि भांबर्डे, नार्वे, बोरी, राहू, कडेगाव, दौंड इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान पुणे जिल्ह्याच्या सोलापूर जिल्ह्याकडे इंदापूर, वांगी आणि भिगवण, केटरो, बेगोंडोड, वैरभंग, पाणेगाव, बार्शी या भागात मध्यम हलका राहील आणि सोलापूर, कुरुबेलाटी, घेरडी, चिनके, सांगोळी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सुरू होणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे कर्जत, कुलधरण, मिरजगाव, बिटकेवाडी, पारेगाव, सुद्रुक आणि मठ, नार्वे, बोरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी आणि गोडेगाव, राहुरी, देवळी, प्रवरा, संगमनेर, वरवंडी, घारगाव, मांडवे या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे सायंकाळच्या दरम्यान जोर कमी राहील. पेण, शिरोळ, कोपली, कसमातला मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, पनवेलही जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे क्षेणवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, वाडा, परळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
पालघर, सपाले, मानोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर सायंकाळच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये सिन्नर, तिरडी डुबरे, पांढुर्ली, मुनगाव, वाडीवऱ्हे, नाशिक, नागपूर, मालसाखरे, निफाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंजूर, देवगाव, पाटोदा, मनमाड, कुसमाडी या भागातही मध्यम स्वरूपात असून मालेगाव, सौदाणे आणि देवळा, कळवण, ओझर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, नामपूर, निमशोवडी, साक्री बॅट, चिंचखेड आणि चिंचवे, कुसुंबे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कुकसाने, टिटाणे, देवी दुसाने, राणाला, नंदुरबार इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, अक्कलकुवा, तलोडा इकडे हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा चिचोड, खिटिया, शादा, असोल, मालगाव, बोडकी, सांगवी, सुले, शिरपूर आणि धोंडाईचा, सिंदखेडा, जैतपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, फाली स्टेशन हलका मध्यम पाऊस जळगाव जिल्ह्याच्या या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये कन्नड, हतनूर, साईगवन, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. लिंबे जळगाव, गंगापूर, वैजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा रामशेगाव, छोटा, वारीगावारी, ईश्वरनगर, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा तारगाव, जालना, देऊळगाव राजा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिल्लोड, भोकरदन, जाफराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बीड, वडवणी आणि गेवराई, मंगरुळ या भागात जोरदार स्वरूपात राहील. तर इतर भागामध्ये पावसाचा अंदाजा बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसेच धाराशिवकडे पावसाचा अंदाज बघितला असता कळंब, मासा, तारखेभूम मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली इकडे मध्यम स्वरूपात राहील. नळदुर्ग, होटी आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. आणि उमरगा, तुगाव, उज्जैन, बीदर आणि हलसी, भालकी, लातूर, शुरांतपाल, उदगीर, मोरकी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरी मध्यम हलका राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या भागात राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, भापूर, डोंगाव, मेहकर, कुतनापूर, घाटबोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिखली, अहमदपूरला जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे पावसाचा जोर कमी राहील. खामगाव, शेवगाव, मोटाला, दिघी, मलकापूर मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव, मंजू, अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर, दर्यापूर हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, चांदूर आणि आष्टी, चिखलदरा, रिसालदानीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. नेर, लाटकेट, धारवा, पलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, जामोडा, रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री चोंडी मध्यम हलका राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, चामोर्शी, घोट गडचिरोली जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागात जोर कमी राहील. जसे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील आणि तसेच सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी इकडे हलका राहील. सोलापूर जिल्ह्याकडे मात्र रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, सोलापूर, मुष्टी, नलदुर्ग, होर्टी या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान राहील. धाराशिवमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, येडशी, पेठ, कामेगाव, वैरभंग, पानेगाव, बार्शी या भागात जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. आणि कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टी, अहिल्यानगरचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. पुणे, अहिल्यानगरला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना मध्यम स्वरूपात राहील. बीड, लातूर, धाराशिव इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान मांजरगाव, पाथरी, वडवणी, सिरसोल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागात जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज बोकडा, रेणापूर या भागातही जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याच्या इतर भागात हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, बैसना, नांदेड वाघाला, हिमायतनगर, उमरखेड, किनवट या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागामौलाई रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, खंडाळा, साक्री, ध्यानी, डिग्रस आणि लाटकेट, धारवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला, वाशिम आणि बुलढाणा इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. वर्धा, चंद्रपूरला हलका मध्यम राहील. गडचिरोलीलाही हलका मध्यम राहील. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे हलका मध्यम राहील. तसे बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज भुरभुरीसारखा बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जसे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, नांदेड वगैरे, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार स्वरूपात राहील. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर हलका मध्यम तुरळक ठिकाण राहील आणि बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे ते हलका मध्यम राहील. जळगाव, धुळे, नंदुरबारला हलका मध्यम राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोलीला हलका मध्यम राहील. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.